सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एखादी व्यक्ती, मग ती घरातली असू द्या किंवा बाहेरची असू द्या, तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणीही असू द्या, परंतु ती व्यक्ती प्रत्येक पावला पावलावर, प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्हाला त्रास देते. तुम्हाला झालेल्या त्रासाची खूप त्या व्यक्तीला मजा येते. प्रत्येक गोष्ट तुम्ही करत असताना कुठून तरी तुम्हाला त्रास झाला पाहिजे, ह्या ह्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करते आणि त्यामुळे तुमची कुठलीही गोष्ट तुम्ही जी करायला घेता ती कधीही पूर्णत्वास जात नाही. त्यासाठी काय करायचं, आता बघा, मी दोन तीन तुम्हाला उपाय सांगते, अगदी व्यवस्थितपणे करून घ्या. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ ज्यांना हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आता काय करायचं, शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला, आता तुम्ही हा व्हिडिओ ह्या शनिवारी पहा किंवा पुढच्या शनिवारी, कुठल्याही शनिवारी करू शकता. संध्याकाळच्या वेळेला अर्धा लिंबू घ्यायचा, त्याला पाच अख्ख्या फुलवाल्या लवंगा खोचायच्या, चिमूटभर मीठ त्याच्यावर भुरभुरायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं जी व्यक्ती तुम्हाला अतिशय त्रास देते, तुम्हाला माहिती आहे ती व्यक्ती तुम्हाला त्रास देते, तुम्हाला झालेल्या त्रासावर तिला खूप आनंद होतो, अशा व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि कुठेही सुनसान जागेत ते लिंबू ठेवून यायचं. बघा, हा उपाय किती दिवस करायचा, तर प्रत्येक शनिवारी जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला त्रास द्यायची कमी होत नाही तोपर्यंत हा उपाय करत राहा. आता दुसरा उपाय, कधी कधी असं होतं ना की आपल्याला आपलं काम जवळजवळ नव्याण्णव टक्के होतं आणि एक टक्का व्हायचं बाकी राहतं आणि त्याच वेळेला ते काम आपल्या हातातून निसटतं. आता असं होत असेल तर काय करायचं, शनिवारच्या दिवशीच आपली उत घरातली उत्तर दिशेला जी भिंत असते त्या भिंतीकडे हा उपाय करायचा आहे. शनिवारच्या दिवशीच एक छोटीशी काचेची बॉट बॉटल घ्यायची. बघा, छोटीशी का काचेची बॉटल, डब्बी जे काय तुमच्याकडे असेल, छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी, कशी घेऊ शकता. त्याच्यात जवळजवळ पाऊण जी तुम्ही बॉटल घेतली ती जवळजवळ जवळ पाऊण भरेल एवढे का त्याच्यात काळे तीळ घालायचे. उरलेल्या वरच्या जागेत अख्खे तांदूळ घालायचे. डब्बी बंद करायची किंवा बॉटल जी काय घेतली असेल ती बंद करायची आणि त्यानंतर ती बॉटल उत्तरेच्या भिंतीकडेच ठेवायची. पुढच्या शनिवारी ही बॉटल घ्यायची आणि शनिदेवांच्या मंदिरात नेऊन ठेवायची. आता ही बॉटल तिथेच ठेवायची, नमस्कार करायचा, सोडून तिकडे तिकडूनच सोडून ती बॉटल निघून यायचं घरी. बघा, हा उपाय किती दिवस करू शकता, तर दोन तीन वेळा करून पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना शनिदेव चांगले आशीर्वाद देतील आणि तुमच्या हाती हातातून तोंडातपर्यंत जो पोचलेला घास आहे तो तुम्हाला घास मिळेल आणि तुमचे प्रयत्न हे सक्सेस होतील. आता शनिदेवांचा जर का तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर हा उपाय तुमच्यासाठी. प्रत्येक शनिवारी बघा, तुम्हाला जर माहिती असेल की तुम्हाला शनिदेवांचा थोडासा पीडा आहे, थोडासा त्रास आहे, बघा, आपण व्यक्ती सांसारिक आहोत, त्यामुळे काही काही गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होतो, परंतु देवांना विनवण्या करणं किंवा देवांकडून काहीतरी आशीर्वाद प्राप्त करून घेणं हे सुद्धा आपलंच काम आहे. काय करायचं, शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. जो दिवा लावतील त्या दिव्यात राईचं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. बघा, हे दोन तीन जे उपाय आहेत ह्याच्यातले तुम्ही तिन्ही करू शकता उपाय, किंवा तुम्हाला जे वा वाटतील योग्य ते तुम्ही करू शकता, परंतु हे तिन्ही उपाय खूप कारगर आहेत. तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ह्या उपायाने. त्याचप्रमाणे कर्म आणि कष्ट खूप महत्त्वाचे आहेत. आजचे छोटे छोटे शनिदेवांचे उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.